महाबळेश्वर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हिंदुस्थानातील एकमेव हृदयसम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त साहेबांना अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना सातारा जिल्हा मान्य जिल्हा प्रमुख राजेश बंडू शेठ कुंभारदरे, सातारा जिल्हा संघटिका राजश्रीताई भिसे, तालुका संघटिका लक्ष्मीताई मालुसरे, शिवसेना शहर प्रमुख राजाभाऊ गुजर, शहर संघटिका सुजाताताई मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीसह शहरातील शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी बंडूशेठ कुंभारदरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला व महाबळेश्वर शहरातील सर्व निष्ठावंत शिवसैनिक संकट काळात संघटनेच्या पाठीशी ठाम उभे राहून साहेबांचे विचार जागृत ठेवण्याचे सूचित केले. या प्रसंगी युवासेना शहर प्रमुख आकाशजी साळुंके, उपशहर प्रमुख उस्मानभाई खारकंडे, शिव आरोग्य सेनेचे शंकर ढेबे, ज्येष्ठ शिवसैनिक आदी मान्यवर उपस्थित होते. Riyaz Mujawar, VM news Marathi, Mahabaleshwar.
आणि ठाकरे आणि ठाकरे आणि शिवसेना हे नातं वेगळं होऊच शकत नाही. आणि आपण सगळे निष्ठावंत ठाकरेंचे, बाळासाहेब ठाकरेंच्या पश्चात सन्माननीय कार्याध्यक्ष होते, त्याच्यानंतर आपले पक्षप्रमुख झाले श्रीमानजी उद्धवजी ठाकरे यांच्या रूपानं महाराष्ट्राला सुसंस्कृत एक सृजनशील असं व्यक्तिमत्व मिळाले. आपण कोरोनाच्या काळामध्ये पाहिलं, तमाम माणसाला या ठिकाणी धीर देण्याचं, वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि नव्या पिढीचा एक दूरदृष्टिकोन असलेला त्यांचा चिरंजीव आपल्या युवासेनेचे पक्षप्रमुख या ठिकाणी आदित्य साहेबांच्या माध्यमातून या युवकांना एक आयडॉल असं नेतृत्व, ज्याला विजनरी आहे, ज्याला संगणीकृत चेहरा आहे, ज्याचे विचार आहेत, असा चेहरा या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून शिवसेना ही कोणाची, आज ह्या गटाची त्या गटाची नाही, तर शिवसेना ही श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचीच, शिवसेना ही उद्धवसाहेब ठाकरे यांचीच, आणि आपण शिवसैनिक हे ठाकरे यांचेच, हे अधोरेखित येणाऱ्या काही 15 दिवसात किंवा महिन्याभरात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आजच्या जयंती दिनानिमित्त आपण वारंवार भेटतो. आपला आजचा हा ऊर्जा दिन आहे, आपल्याला हा प्रेरणा दिन आहे की बाळासाहेबांनी जे आचार विचार आपल्याला दिलेले आहेत, गोर गरिबांप्रती लढताना जात पंथ धर्म बाजूला ठेवून रंजल्या गांजल्यांना मदत करायची, विकासासाठी मग अडचणीत असलेल्या माणसांसाठी आपल्याला सर्व शक्ती निश्चित धावून जायचे. आणि हे धावून जात असताना आपल्यामध्ये एकसंधता ठेवून दिलेल्या आदेशाप्रमाणे आता यापुढे जे उद्धव साहेब आदेश देतील, यापुढे जे आदित्य साहेब आदेश देतील, त्या आदेशाने आपल्याला शिवसेनेचे विचार पुन्हा एकदा तळागाळामध्ये न्यायचे. काळ कठीण आहे, मला माहिती आहे, परंतु आपण लढणारे लढवय्ये आहोत. त्यामुळे कितीही कठीण असलं तरी दगड फोडण्याचं काम बाळासाहेबांच्या विचारामध्ये होतं. किंबहुना त्यांनी ते 67 वर्षापूर्वी या ठिकाणी करून दाखवलं. ज्यावेळेला शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळेला भले भले ही संघटना टिकणार नाही आणि संघटनेला भवितव्य नाही असं म्हणत होते, तीच संघटना देशाच्या लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत मनोहर जोशींच्या रूपानं या ठिकाणी पोहोचली. महाराष्ट्र राज्याचं 2 वेळा मुख्यमंत्रीपद या शिवसेनेच्या पक्षाला मिळालं. त्यामुळे काळ कठीण असला तरी लढणं आपण सोडलेलं नाही आणि प्रामाणिक विचारांनी आपल्या पक्ष नेतृत्वाच्या आदेशाला मान देत, सन्मान देत, ते वेळोवेळी जे आदेश देतील त्या आदेशान्वये या समाजामध्ये कार्यरत राहणं ही शपथ आजच्या दिवशी, ही प्रेरणा आजच्या दिवशी बाळासाहेबांच्या रूपानं आपण घ्यायची. आज वर जरी आपण पाहिलं तर बाळासाहेब आपल्याला हयात आहेत, ते विचारांच्या रूपानं आपल्यामध्ये रक्तामध्ये दौडत आहेत. आपल्याला फक्त कृतीमधून ते समाजात न्यायचे आहेत आणि तेवढी कृती आपण समाजासाठी या ठिकाणी करावी अशी अपेक्षा युवा सैनिकांकडून, शिवसैनिकांकडून, महिला युवा सैनिकांकडून आणि समस्त ठाकरे यांना मानणाऱ्या या वर्गाकडून मी अपेक्षित धरतो. आणि हीच कृती, हीच विचार, हीच प्रेरणा आजच्या दिवशी या घेऊन आपण या ठिकाणी जावं आणि पुन्हा एकदा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे नव्हे तर शिवसेना ठाकरेंचीच आहे. या ठाकरेंच्या शिवसेनेसाठी शिवसैनिकांनी सर्वांनी प्रामाणिकपणे आपापसातील मतभेद बाजूला ठेवून कामाला लागावं ही अपेक्षा बाळगतो. आणि आजच्या शुभदिनी, आजच्या जयंती दिनाच्या तुम्हा सर्व उपस्थितांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जिंदाबाद, जिंदाबाद,
बाळासाहेब अमर रहे, बाळासाहेब अमर रहे, शिवसेना जिंदाबाद.
एवढं सांगून मी माझं मनोगत थांबवतो.